नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि स्वादिष्ट चिकनची भाजी. घरच्या घरी कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी सगळ्यांनाच आवडेल. तर चला मग सुरुवात करूया. तर बघा, खूप कमी साहित्य लागतं. इथं घेतले मी खोबरं चिरून घेतले, ओलं खोबरं. इथं 3 कांदे बारीक चिरून घेतले, 2 टमाटे घेतले, लसण घेतलंय, अद्रक घेतलंय आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या आहे. तर बघा, आपण हा मसाला आता व्यवस्थित सर्व भाजून घेणार आहोत. तर आधी आपण एक पॅन गरम करायला घेतला आहे, त्यामध्ये आता कांदा टाकून घेतला आहे. तो व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. असंच आपल्याला सर्व साहित्य हे भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला कांदा भाजण्यासाठी तेल टाकून घेतलं आहे थोडं, त्यामुळे कांदा हा खाली चिपकणार नाही आणि व्यवस्थितपणे भाजला जाईल. गोल्डन ब्राऊन होईल तोपर्यंत आपल्याला कांदा हा भाजून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा, मी आता पॅनमध्येच एका साईडला कांदा हा करून घेतला आहे आणि त्यामध्ये मी ओलं आपण जे खोबरं चिरून घेतलं आहे ते टाकलं आहे, त्याला पण आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत. त्यासोबतच आपण टमाटे, लसण, अद्रक आणि कोथिंबीरीच्या काड्या पण आणि 4 मिरच्या ज्या घेतल्या आहेत त्या पण परतवून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या घेतल्या आहे 4. तर आपण इथं मीठ ॲड करून घेणार आहोत, म्हणजे आपला जो कांदा टोमॅटो वगैरे आहे हे लवकर सॉफ्ट होईल आणि लवकर शिजेल, त्यासाठी आपण मीठ त्यामध्येच ॲड केलं आहे. तर बघा, इथं सर्व व्यवस्थित भाजून रेडी झालं आहे. मी आता एक डिश घेतली, त्यामध्ये हे सगळं थंड होण्यासाठी ठेवते. 5 मिनटं थंड होऊ द्यायचं आहे. नंतर आपल्याला मिक्सी जारमध्ये हा मसाला रेडी करून घ्यायचा आहे. तर मी मसाला रेडी करून घेतला आहे. इथं कढई ठेवली आहे तापवायला, त्यामध्ये तेल घातलं आहे. तेल आपल्याला कोमट असं तापवू द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जेवढी भाजीसाठी आपण मिरची पावडर घेतो तेवढी मिरची पावडर ॲड करायची, म्हणजेच भाजीला तरीही खूप छान येते आणि खायलाही भाजी खूप छान लागते. जास्त गरम तेलामध्ये तिखट टाकू नका, नाहीतर तिखट हे जळेल. तर बघा, आता तिखट व्यवस्थित परतून झालंय, त्यामध्ये आपण आता हे वाटण टाकून घेऊ. यालाही छान परतवून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान असा लाल रंग दिसत आहे भाजीचा.
तर आपल्याला याला व्यवस्थित असं परतवून मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर छान अशी तरी सुटत आहे भाजीला आणि तेल सोडलंय मसाल्याने, खूप छान मसाला आपला भाजला जातोय. तुम्ही बघू शकताय, जितका मसाला छान शिजतो ना तेवढीच आपली भाजी छान लागते खायला. तर आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊ. तर इथं मी घेतला आहे चिकन मसाला, सोबतच घेतला आहे घरगुती मसाला आणि धनेपूड घेतली आहे. त्यासोबतच लसूण अद्रकची पेस्ट पण थोडी टाकून घ्यायची. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप अशी भन्नाट आपली ही चिकनची भाजी लागते. तुम्हीही अशा प्रकारे ही भाजी बनवून बघा. तर आता आपण यामध्ये चिकन ॲड करून घेणार आहोत. तर हे चिकन मी शिजवून घेतलं आहे, त्याचा व्हिडिओ पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे अळणी पाणीचा, तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच बघा. आपण अळणी पाणीमध्ये चिकन शिजवून घेतलं आणि तेच अळणी पाणी आपण भाजीला यूज केलं ना तर भाजीची चव ही एकदम भन्नाट लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि अळणी पाणी हे आपण असंही खाऊ शकतो, छान लागतं खायला. तर बघा, दिसायला आपलं इथं सुक्कं चिकन रेडी आहे, तुम्ही बघू शकताय. असं मस्त याला परतवून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेले कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि तेही व्यवस्थित मिक्स करणार आहोत. घरात तर एवढा घमघमाट सुटला होता, खूप छान असा भाजीचा सुवास येत होता. तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर खूप छान असं तेल पण सुटलं आहे भाजीला.
तुम्ही असंही खाऊ शकतात सुक्कं. तर बघा, यामध्ये मी आता अळणी पाणी ॲड केलेलं आहे, त्यामुळे आपल्या भाजीला अधिकच टेस्ट येणार आहे अजून. मस्त अशी आपली भाजी होणार आहे. आता आपल्याला भाजीची उकड काढून घ्यायची आहे आणि मग आपली भाजी रेडी आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या भाजीला किती छान अशी तरी आलेली आहे ना. तर आता आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि अजून थोडा वेळ आपण भाजीला शिजवून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, ही होती आपल्या खास चिकनची भाजीची रेसिपी. गरमागरम भाकरी, पोळी किंवा भातासोबत एकदम भारी लागते. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान अशा कमेंट नक्कीच करा. तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर इथं आपली आता भाजी ही उकडून झाली आहे. तर आपण आता एका प्लेटमध्ये आपली भाजी सर्व करून घेऊ. तर आपण भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकतो, पण आज मी बनवली होती ज्वारीची भाकरी, त्यासोबत होता भात आणि मस्त असं सुक्कं चिकन, रस्सा चिकन असा आजचा माझा बेत होता. तर तुम्ही अशी भाजी नक्कीच बनवून बघा. तर बघा, इथं आपली भाजीला किती छान तरण आलं आहे. तर बघा, इथं मी थाळी रेडी केली आहे. रस्सा चिकन, सुकं चिकन, सोबतच भात आहे, ज्वारीची भाकरी आहे, निंबू आहे आणि कांदा आहे. तर चला मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. Thank you.